नमस्कार प्रेक्षक हो, मी निरंजन शेरकर आणि Infowariमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता आपण फेरफटका मारणार आहोत अंडरवर्ल्डच्या आघाडीवर. आणि अंडरवर्ल्ड म्हटलं म्हणजे कुख्यात don dawood ibrahim हे नाव झटकन पुढं आलंच, अर्थात भारताचा क्रमांक एकचा शत्रू. तर दाऊद कुठे जन्मला, कुठे वाढला, कसा घडला आणि तो भारताचा क्रमांक एकचा शत्रू कधी बनला, या सगळ्याची उत्तरं आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आपल्याला माहीतच आहे की डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हिंदू संघटनांनी अयोध्येतील बाबरी मशीद जमीनदोस्त केली. मुस्लिम राष्ट्रांसाठी आणि भारतातील मुस्लिमांसाठी हा प्रचंड मोठा धक्काच होता. त्याचा बदला घेण्याचं मोठं कारस्थान mumbai मध्ये रचलं गेलं आणि अपेक्षेप्रमाणे हिंदू मुस्लिम दंगलही पेटली. मार्च एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये mumbai साखळी बॉम्बस्फोट झाले, हे सुद्धा आपल्याला आठवतच असेल. तर या साखळी बॉम्बस्फोटांचा मास्टर माइंड dawood ibrahim होता. या स्फोटांमध्ये दोनशे सत्तावन्न निष्पाप नागरिक ठार झाले तर सातशे पेक्षा जास्त जण जखमी झाले होते. यापेक्षा जास्त गंभीर बाब म्हणजे हजारो लोकांना अपंगत्व आलं होतं. अयोध्येतील बाबरी मस्जिद पाडण्यात आल्यानंतर mumbai मध्ये जातीय दंगली उसळल्या. यामध्ये अनेक नागरिकांचा नाहक बळी गेला, तो भाग वेगळा. या पार्श्वभूमीवर व्यथित झालेल्या दाऊदनं पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयच्या मदतीनं भारतामध्ये बॉम्ब आणि शस्त्रांचं स्मगलिंग केलं आणि शेवटी तो काळा दिवस उगवला. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी mumbai त साखळी बॉम्बस्फोट घडून आणले गेले. मास्टरमाइंड असलेल्या दाऊदनं जणू भारताच्या विरोधात छुपं युद्धच पुकारलं आणि तो तेव्हापासून भारताचा क्रमांक एकचा शत्रू बनला. आजही एक गोष्ट आठवते की बाबरी मशीद पाडली गेल्यानंतर mumbai तल्या मुस्लिमांनी दाऊदकडे मदत मागितली होती, पण त्यानं त्याला स्पष्ट नकार दिला होता. म्हणून काही मुस्लिम महिलांनी दाऊदला बांगड्यांचा आहेर पाठवल्याची चर्चा होती. mumbai चे माजी पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनी त्यांच्या आत्मचरित्रात हा उल्लेख केलाय. dawood gang म्हणजे डी कंपनीचे सदस्य असणाऱ्या छोटा शकील, टायगर मेमन, याकूब मेमन आणि अबू सालेम या सगळ्यांवर या साखळी बॉम्बस्फोटासंबंधी विविध आरोप ठेवण्यात आले होते. यापैकी अबू सालेमला जन्मठेपेची शिक्षा झाली, तर याकूब मेमनला दोषी आढळल्यानंतर फाशीची शिक्षा देण्यात आली. तिकडं दाऊद इब्राहिमचं पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबा आणि तेव्हाचा जगातील सर्वात मोठा दहशतवादी ओसामा बिन लादेनच्या अल कायदा संघटनेशी लागेबांधे असल्याचे आरोप झाले. अमेरिकेत वर्ल्ड ट्रेड सेंटरवर जो नऊ अकराचा हल्ला झाला त्या हल्ल्यामागे दाऊदचा हात असल्याचं अमेरिकन सरकारनं सांगितलं. Dawood specially designated global terrorist म्हणजे जागतिक दहशतवादी असल्याचं म्हणत अमेरिकेनं दाऊदची विविध देशातील मालमत्ता जप्त करण्याची मागणी संयुक्त राष्ट्राकडे केली. इतका हा खतरनाक दहशतवादी आणि अंडरवर्ल्डचा don dawood ibrahim हा आपल्या कोकणातील खेडजवळील मुबके या गावी जन्मला आणि mumbai च्या डोंगरी भागातील गल्ल्यांमध्ये लहानाचा मोठा झाला. हे नव्या पिढीला आता सांगूनही पटणार नाही. दाऊदचे वडील इब्राहिम कासकर mumbai पोलिसात कॉन्स्टेबल होते. डोंगरी नागपाडा भागामध्ये कॉन्स्टेबल इब्राहिम कासकरांना चांगलाच मान होता. अगदी प्रामाणिक पोलीस म्हणून त्यांची ओळख या भागामध्ये होती. इब्राहिम आणि अमिना या जोडप्याला बारा मुलं, त्यापैकीच एक Dawood Ibrahim.
शालेय जीवनापासूनच त्यानं गुंडगिरीला सुरुवात केली. सातवीमध्ये शाळा सोडल्यानंतर दाऊदनं परिसरातल्या टवाळ आणि गुंड मुलांना हेरलं आणि या मुलांसोबत लहान चोरामाऱ्या, महिलांच्या गळ्यातल्या साखळ्या हिसकावणं, पाकिटमारी, मारहाण असे प्रकार सुरू केले. या सर्व काळात त्याची पालक, पोलीस आणि समाजाची भीती संपली आणि नको ते धाडस तसंच क्रूरपणा त्याच्या मनाचा ताबा घेतला. प्रचंड डोकेबाज आणि क्रूर असा दहशतवादी ही त्याची ओळख होऊ लागली. किशोर वयात डोंगरी भागातील गल्लीतल्या मुलांची गँग तयार करणारा दाऊद विशीपर्यंत तिथं अस्तित्वात असलेल्या पठाण गँगला चॅलेंज करू लागला. सातवी शाळा सोडलेला हाच दाऊद पुढे मुंबईचा आणि नंतर भारतातला सगळ्यात मोठा don बनला. भारताचा क्रमांक एकचा शत्रू बनला. एव्हाना दाऊदनं त्याचा भाऊ शब्बीर सोबत स्वतःच्या गँगच्या कारवाया करायला सुरुवात केली. मीडियामध्ये ही गँग म्हणजे डी कंपनी म्हणून ओळखली जाऊ लागली. दहशत, खंडणी, धमक्या हे आता अंगवळणी पडलेल्या अवघ्या एकोणीस वीस वर्षांच्या दाऊदनं भाऊ शब्बीर आणि आपल्या साथीदारांसोबत मुंबईतल्या कर्नाक बंदर भागामध्ये दरोडा टाकून बँक लुटली. खऱ्या अर्थानं तेव्हापासून मुंबईतल्या गुन्हेगारी जगताचं आणि मुंबईतल्या मीडियाचं लक्ष Dawood Ibrahim या तरुणाकडे गेलं. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईत प्रचंड दहशत असलेला तेव्हाचा म्होरक्या आणि gangster हाजी मस्तानची ही रक्कम असल्याचं समजून दाऊदनं ही लूट केली होती असं म्हणतात. पण त्यानं चोरलेले हे पैसे मेट्रोपॉलिटन कोऑपरेटिव्ह बँकेचे होते आणि हा मुंबईतला त्या दशकातला सगळ्यात मोठा दरोडा होता. त्या दिवशी अंडरवर्ल्डमध्ये नवा don जन्माला आहे याची चुणूक संपूर्ण गुन्हेगारी विश्वाला आली, मात्र हे मात्र नक्की. तर मंडळी, आज आपण इथेच थांबूया. Dawood Ibrahim संदर्भात अनेक प्रकारची माहिती आपल्याकडे आहे. एकेका व्हिडिओमधून आम्ही ती उलगडत जाऊ. चा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.